अ, मी प्रियांका सकपाळ आणि मी अ, पुण्याहून आलेली आहे. मी टॅरोट कार्ड रीडर आहे बाय प्रोफेशन.
अ, काय तुमची जर्नी कशी होती? आम- आम्हाला थोडी जाणून घ्यायला आवडेल.
ही जर्नी आहे ना आध्यात्मिक आहे. म्हणजे हा बिझनेस नसून एक लोकांना हिलिंग कराय करायचा एक प्रयत्न आहे.
येस.
आता सध्याच्या काळामध्ये सगळे खूप स्ट्रेसमधनं जातात आणि काही ना काही त्यांना रेमेडी हवी असते किंवा फ्युचर प्रेडिक्शन्स हवे असतात प्लॅनिंग करण्यासाठी. सो तिथे आपलं ज्ञान उपयोगी पडतं लोकांना.
नक्कीच. तर आतापर्यंत तुम्ही या सेवा कुठे कुठे प्रोव्हाइड केल्या?
ऑल ओव्हर इंडिया आणि कॅनडा, ते बऱ्याच देशांमधनं कॉल्स येतात आणि ते ऑनलाईन करतो आपण.
ओके.
ऑफलाईन, ऑनलाईन दोन्ही पद्धतीने.
दोन्ही सेशन असतात. ओके. तर कसं वाटतं आज तुम्हाला या महाराष्ट्राच्या महामंचावरती आमंत्रित केलं गेलं?
खूप आनंद होत आहे आणि ही खूप मोठी संधी आहे लोकांपर्यंत पोहोचण्याची.
Yes.
Thank you for this.
Yes, नक्कीच. तर अ, एक महिला ज्या आहेत त्यांनी उद्योग क्षेत्रामध्ये पाऊल उचलण्यासाठी तुम्ही त्यांना कशा प्रकारे प्रोत्साहन देऊ इच्छिता?
मी तर म्हणेन महिलांना जर जास्तीत जास्त अम, त्यांना खूप कनेक्ट होतात एनर्जीसोबत, लेडीज स्पेशली, तर त्यांनी हे शिकून घेतलं ना ज्ञान टॅरोट कार्ड रिडिंगचं किंवा कुठल्याही प्रकारे एनर्जीशी कनेक्ट होण्याचं, तर ते त्यांना घरी बसून लोकांचं हिलिंग करून स्वतःला अम, काय म्हणतात कार्यक्षम करता येईल आर्थिकदृष्ट्या.
येस, नक्कीच.
उत्तम.
तर रिसिल डॉट इनकडून तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Risil dot in present.
Marathi महाराष्ट्राचा अभिमान. कॉंग्रॅच्युलेशन्स. उद्योजकांचा सन्मान.